चंद्रपुरात हिंडगवरे मित्रसमूहाने नियोजित केलेल्या पावसाळी पर्यटन सहलीला उत्तम प्रतिसाद मिळाला. पावसाळ्यात जिल्ह्यातील कोरपना आणि जिवती या टेकड्यांच्या तालुक्यातील धबधबे आणि ट्रेकिंगची सुरक्षित ठिकाणे त्यांनी हुडकून काढलीत. दुर्लक्षित मात्र निसर्गसंपन्न तालुक्यातील मान्सून सहलीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. चंद्रपूर जिल्ह्यात पर्यटन म्हटले की सर्वात आधी ताडोबाचे नाव पुढे येते, तेही व्याघ्र दर्शनासाठी, निसर्ग सौंदर्य म्हणून नव्हे. याशिवाय आनंदवन प्रकल्प, महाकाली मंदिर आदींचा क्रमांक लागतो. मात्र सुमारे पंचेचाळीस टक्के जंगलाने आच्छादित आणि वैनगंगा, वर्धा आणि पैनगंगा या नद्या तसेच अनेक उपनद्या, तलाव आणि माणिकगड टेकड्या आदी निसर्गदत्त सौंदर्याने नटलेल्या या जिल्ह्याकडे निसर्ग पर्यटनाच्या दृष्टीनं पाहिलं जात नाही. जिल्ह्याबाहेरील पर्यटक उच्च तापमानामुळं इकडे येण्यास कचरतात, पण स्थानिक लोकदेखील आपल्याच जिल्ह्यातील या सौंदर्याचा आनंद लुटताना फारसे दिसत नाहीत. चंद्रपुरातील हिंडगवरे हा मित्रसमूह गेल्या काही काळापासून चंद्रपूर जिल्ह्यातील दुर्लक्षित निसर्ग सौंदर्य स्थळं शोधून त्याची आपल्या परीने प्रसिद्धी करत आहेत. यंदा त्यांनी या सहलीत अनेकांना सामावून घेतले आहे. जांभूळधारा, बोदबोदी आणि खडक्या हे तीन धबधबे स्पॉटवर त्यांनी लक्ष केंद्रित केले आहे. या सहलीत फिरताना टेकड्यांच्या मधून विहरणारे ढग आणि भुरभुरणारा पाऊस हिल स्टेशनचा आनंद देतात. दिवसभर केवळ फेरफटका मारला तरीही उत्साह कायम राहतो. या परिसरात डझनभराहून अधिक छोटे मोठे धबधबे आहेत. त्यातील बहुतांश पाण्यात खेळण्यास सुरक्षित आहेत. मुख्य म्हणजे हे सर्व जलप्रवाह स्वच्छ, प्रदूषण रहित आहेत.
Nature is a beautiful place. यहाँ पे आके सबसे पहली बात, नो सोशल एक्टिविटी, सबसे इतनी अच्छी शांति मिलती है. और ये जितने भी वाटरफॉल है ना, ये सुन के, इसकी आवाज़ सुन के बहुत अच्छा फीलिंग आता है. ऐसा लगता है यहाँ से निकले ही ना. सुबह से हम लोग पहले तो दूसरे वाले इधर के वहाँ पे ट्रैकिंग किया तो बहुत इंजॉयमेंट ही, बहुत कुछ सीखने मिला, एक्सपीरियंस मिली और ये सीखने मिला कि आगे में हम नेचर इतनी ब्यूटीफुल जगह है जहाँ पे आके हमको मतलब सब सारे प्रॉब्लम्स हम भूल जाते हैं. और अभी यहाँ पे पानी में आके एकदम बहुत अच्छा फील हुआ. जो फील हम वाटर पार्क में नहीं करते ना, वो यहाँ पे फील किया हमने. Thank.
म्हणजे आम्ही कोरोना काळात भरपूर चंद्रपूर जिल्ह्यात फिरलो. आमचा हिंडगवरे नावाचा ग्रुप आहे, एक पंधरा वीस लोक आम्ही आहोत, ते नेहमीच फिरतो. पण यावेळी आम्ही असं ठरवलं की आमच्या व्यतिरिक्तही जे चंद्रपुरातले रसिक आहेत त्यांना हे चंद्रपुरातले प्रेक्षणीय स्थळं दाखवावे आणि त्या उद्देशाने आम्ही आज हा ट्रेक कम ट्रिप अरेंज केलं होतं. यात सकाळी आम्ही जांभूळधरा धबधब्यापर्यंत तो ज्याला वर चढून जावा लागतो तो ट्रेकही झाला आणि धबधब्याचा आनंदही झाला. त्यानंतर आम्ही कोरपण्यापासून सात किलोमीटरवर मेहंदी गाव आहे, तिथे बोधबोधी धबधबा आहे, तिथे जाऊन आलो. आणि आता हा गेवरा गावाजवळ असलेला खडक्या धबधबा आहे, या धबधब्याजवळ आम्ही आलेलो आहे. या सगळ्या आमच्या ट्रेकचा किंवा ट्रिपचा उद्देश असा आहे की चंद्रपुरात असलेली ही सौंदर्य स्थळं जी आहेत ती लोकांपर्यंत पोचली पाहिजे. लोकांना माहीत नाही आहे. आपल्या भागात आपण इथून दूर दूरच्या हिल स्टेशनला जातो, धबधबे पाहायला जातो. अगदी विदर्भातलंही आपण म्हटलं तर आपण चिखलदऱ्याला जातो किंवा सह्याद्रीमधले काही धबधबे वगैरे पाहायला जातो. पण आपल्याही जिल्ह्यामध्ये असं सौंदर्य स्थळं आहेत हे माहीत नाही अनेकांना. ते लोकांना माहीत व्हावं या उद्देशाने आम्ही आजची ही ट्रिप आणली आहे.